तुम्ही पैशाच्या ताकदीनं, भ्रष्ट पैशाच्या मदतीनं महाराष्ट्रात राजकारण करू शकत नाही. मला कोणी विलन म्हणावं किंवा मला कोणी हिरो म्हणावं यासाठी मी काम करत नाही. त्यांनी एक उत्तम शब्द दिला, दिव्यांग. ते नावं बदल बदलण्यात फार पटाईत आहेत राज्यकर्ते. आमची भाषा ही अशीच राहणार. ज्या दिवशी आम्ही सभ्य, संस्कारी, सुसंस्कृत होऊ त्या दिवशी या शिवसेनेचा महाराष्ट्राला काही उपयोग राहणार.
हाय, हॅलो, नमस्कार. गौरव मराठीच्या विशेष आणि बेधडक मुलाखतीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी गौरव मालक. मंडळी, आयुष्यात एक व्यक्ती असते आणि ती व्यक्ती विविध भूमिका एकाच वेळी करत असते. म्हणजे ती व्यक्ती शिवसेनेचा नेतेपद असते, ती व्यक्ती संपादक असते, ती व्यक्ती पत्रकार असते, ती व्यक्ती प्रवक्ता असते. आणि हे सगळं असताना ती व्यक्ती अनेकांसाठी हिरो असते आणि अनेकांसाठी विलन सुद्धा. ओळखलं असेल या सगळ्या परिचयानंतर माझ्यासोबत आहेत एक आणि एकमेव संजय राऊत सर. सर, खूप स्वागत आहे गौरव मराठीमध्ये.
नमस्कार.
मी जसं म्हणालो तसं एक व्यक्ती विलन पण असते आणि हिरो पण असते. म्हणजे तुम्ही तुमच्या ठाकरे पक्षासाठी हिरो आहात आणि विरोधकांसाठी विलन. या दोन भूमिका बघताना कसं वाटतं, कसं एन्जॉय करता?
कुठेतरी माणूस विलन हा असायलाच पाहिजे आणि आपले विचार सगळ्यांनाच पटतील असं नाही. आणि विलन शिवाय कोणताही चित्रपट किंवा नाट्य हे पूर्णच होणार नाही. तुम्हाला तुमचं स्क्रिप्ट जे आहे ते अधिक लोकांपर्यंत पोहोचवायचं असेल, जे विलन मला म्हणतात ते मी काय सांगतोय, मी काय लिहितोय ते वाहत असतात, पाहत असतात, ऐकत असतात, वाचत असतात. मला असं वाटतं ते फार महत्वाचं आहे. माझ्यासाठी सुद्धा अनेक माझ्या संपूर्ण जीवनामध्ये प्रत्येक व्यक्ती मला आवडली असं नाही, तरीही मी ज्यांना व्हिलन मानलं गेलं, आता महात्मा गांधी, महात्मा गांधीवरती बाळासाहेब ठाकरेंनी अनेकदा टीका केली, खूप टोकाची टीका केली, तरीही मी महात्मा गांधी समजून घ्यायचा प्रयत्न केला.
हम्म.
आम्ही दुसरा महात्मा गांधी निर्माण होणार नाही.
हम्म.
त्यानंतर तुम्ही म्हणाल की ज्या कॉम्रेड श्रीपाद अमृत डांगे ह्यांना शिवसेनेच्या स्थापनेच्या वेळी विलन ठरवण्यात आलं त्यांच्या चळवळीला मुंबईमध्ये, पण तोच विलन एक दिवस मी पाहिलं की शिवसेनेच्या पहिल्या अधिवेशनाला हिरो म्हणून त्यांना बाळासाहेब ठाकरेंनी स्वीकारलं आणि आपल्या व्यासपीठावर बोलवलं. राजकारणामध्ये आणि समाजकारणामध्ये कोणी विलन नसतो, जो तो आपापल्या भूमिका मांडत असतो. ही लढाई विचारांची असते, ती विचारांची असायला पाहिजे. काँग्रेसचं आणि आमचं सदैव भांडण राहिलं, पण आजही यशवंतराव चव्हाण आमचे हिरो आहेत, वसंतराव नाईक आमचे हिरो आहेत. या राज्यासाठी या नेतृत्वानं जे काम केलेलं आहे ते भविष्यात पुढल्या काळामध्ये कोणाला त्या पद्धतीनं जमलं नाही. त्याच्यामुळे वैचारिक मतभेद असून सुद्धा हे सगळे लोक आपले हिरो असायला पाहिजेत. विलासराव देशमुख हिरो असायला पाहिजे, वसंतदादा पाटील हिरो असायला पाहिजे.
राजकीय मतभेदाच्या पलीकडे जाऊन हा महाराष्ट्र विचार करणारं राज्य म्हणून आम्ही ओळखतो. मला कोणी विलन म्हणावं किंवा मला कोणी हिरो म्हणावं यासाठी मी काम करत नाही. मी बाळासाहेब ठाकरेंबरोबर सातत्यानं काम केलं, शिवसेनेबरोबर काम केलं, ठाकरेंच्या तीन पिढ्यांबरोबर काम केलंय, एकमेव माणूस आहे. आणि मला असं वाटतं की मी माझं काम करत असतो, लोकांनी त्याचं मूल्यमापन त्यांच्या पद्धतीनं करावं.
आता तुम्ही विचारधारा या मुद्द्यावरती बोलतात. आपण जर पाहिलं तर महाराष्ट्र हा देशाला दिशा देणारं राज्य आहे असं तुम्ही देखील अनेक वेळेला म्हणता.
आहे ना? हो, आहेच ना.
पण राऊत साहेबांना अनेक वेळेला असं होतं की ते प्रचंड शिवराळ भाषा माध्यमांमध्ये वापरतात, त्यांनी अनेकदा त्यातून तुम्ही ट्रोल होता.
<laughs>
मग शांत आणि संयमितपणे ती भूमिका मांडता येऊ शकते असं नाही वाटत का?
मला असं वाटत नाही मी कधी शिवराळ भाषा वापरली.
सर, ऑन कॅमेरा आहे सर तुमचे बरेच प्रेसमध्ये तुम्ही शिव्या दिल्या.
नाही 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 तुम्ही ज्याला भाषा म्हणताय शिवराळ, त्याला मी शिवराळ भाषा मानत नाही.
<chuckles>
ते आमच्या मुंबईची बोली भाषा आहे.
बर
मुंबईची बोली भाषा आहे. कोल्हापुरात एक रांगडी भाषा असते, एक विदर्भातल्या भाषेला अजून एक काहीतरी एक रंग असतो. आणि माझ्यावर अमुक अमुक शब्दांचा जो काही वापर केल्याचा आरोप केला जातो, ती भाषा मी भारतीय जनता पक्षाकडनं घेतली.
बर
मी वापरलेला प्रत्येक शब्द हा भारतीय जनता पक्षानं ताकदीनं वापरलेला आहे. मग योगी आदित्यनाथ असतील किंवा अन्य कोणी असतील, मला वाटत नाही की इतक्या एखाद्या लहान सहान शब्दावरून शिवराळ मी बघून घेईन बोलणं ही शिवराळ भाषा नाही, मराठी भाषा. मी तुम्हाला रस्त्यावर पाहून घेईन, आम्ही रस्त्यावर उतरू.
हम्म.
बघा, याला फार तर तुम्ही गुंडगिरीची भाषा म्हणाल, पण शिवसेनेचा स्वभावच आहे तो. हा पक्ष रस्त्यावर जन्माला आला, रस्त्यावर निर्माण झाला आणि ह्या रस्त्यावरच्या आंदोलनातून या पक्षानं आपला विस्तार केला आणि त्यातून मराठी माणसाला न्याय द्यायचा प्रयत्न केला. आमची भाषा ही अशीच राहणार. ज्या दिवशी आम्ही सभ्य, संस्कारी, सुसंस्कृत होऊ, त्या दिवशी या शिवसेनेचा महाराष्ट्राला काही उपयोग राहणार नाही, फायदाच होणार नाही. आम्हाला लढावं लागेल आणि लढण्यासाठी ज्या भाषेचा प्रयोग करावा लागतो तो आम्ही करू. ज्याला जी भाषा कळते ती भाषा वापरा.
पण याच भाषेमुळे तुम्हाला तुरुंगात जावं लागलं, तिथनं मग नरकातला स्वर्ग तयार झाला.
<laughs>
म्हणजे इथपर्यंत सहन करावं लागतं, तुमच्या कुटुंबावरती अनेक वेळेला वेगवेगळं बोलल्या गेलं. हे सगळं वाटलं त्यानंतर वाटत नाही की नको बाबा जरा थांबूया?
कशा करता असं? मी मला तुरुंगात का पाठवलंय सगळ्यांना माहिती आहे. कारण मी जे सरकार आलं केंद्रात आणि महाराष्ट्रात ते घटनाबाह्य सरकार असं आम्ही मानतो.
संविधान आणि कायद्याचं पूर्णपणे पानिपत करून हे सरकार आणलं. अशा सरकारवरती टीका करणं किंवा आपली भूमिका मांडणं हे काही चुकीचं नाही. किंबहुना माझ्यासारख्या अनेक लोकांनी भूमिका मांडायला पाहिजे होती, नाहीतर हा देश टिकणारच नाही. आम्ही संविधान बचावचं आंदोलन करतो म्हणजे काय करतो? आपल्याला एक आंदोलन केलं, एक टीका टीकात्मक लेख लिहिला, कुठेतरी एखाद्या समाज माध्यमांवरती पोस्ट केली का ते आंदोलन संपतं असं नाही. सातत्यानं त्यासाठी संघर्ष करावा लागेल. महाराष्ट्रामध्ये मला शिवसेना फुटली किंवा शिवसेनेचे आमदार फुटले याचं दुःख बाळगायचं कारण नाही. ठीक आहे, राजकारणामध्ये असे आमदार खासदार फोडून पैशाच्या ता बळावरती किंवा अन्य काही प्रलोभनं दाखवून असे आमदार आतापर्यंत अनेकदा फुटलेले आहेत, शिवसेना अनेकदा फुटलेली आहे. पण ज्या पद्धतीनं या आमदारांना संविधानाचं पक्षांतराला संरक्षण देण्यात आलं, पक्षांतर बंदी बंदी कायदा कशा करताय, त्यानुसार यांच्या आमदारक्या रद्द व्हायला पाहिजे होत्या. संविधानातील अकरा टेन्थ शेड्यूलनुसार तिथे संविधानाची हत्या केली आणि यांना संरक्षण दिलं, पक्षांतराला संरक्षण, फुटीरतेला संरक्षण, त्याच्यावर मी बोलतोय.
पण त्यावेळेला तुम्हाला कळलं कसं नाही? म्हणजे तो एक गट जातोय, मुख्यमंत्री होते तेव्हा Uddhav ठाकरे, इतकं कसं काय गुपित ठेवलं जाऊ शकतं?
नाही नाही बघा की मुख्यमंत्री Uddhav ठाकरे जरी मुख्यमंत्री असले तरी केंद्रामध्ये एक राक्षसी सरकार आहे, सैतानी सरकार आहे आणि सैतानांबरोबरच्या लढाईत अनेकदा देवांचाही पराभव झालाय. याचा अर्थ देव सदैव पराभूत झाला असं नाही ना. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना संविधानाची निर्मिती करताना सुद्धा प्रचंड संघर्षातून विरोधाला सामोरं जावं लागलं, अनेकांना जावं लागलं. म्हणून त्यांनी संविधान लिहायचं थांबवलं का? नाही ना. Uddhav ठाकरे हे अत्यंत सभ्यगृहस्थ आहेत आणि त्यांना कट कारस्थानं करून पदावरून उतरवलं, त्यांचा पक्ष फोडला. हे काही लोकांनी शांतपणे सहन केलं. माझ्यासारखा जो माणूस आहे ज्याने अख्खं आयुष्य बाळासाहेब ठाकरेंबरोबर काम केलं, त्यालाही सहन झालं नाही. तुम्ही पैशाच्या ताकदीनं, भ्रष्ट पैशाच्या मदतीनं महाराष्ट्रात राजकारण करू शकत नाही. महाराष्ट्राला एक परंपरा आहे, संस्कार आणि संस्कृती आहे. हा छत्रपती शिवाजी महाराजांनी इथे राज्य केलेलं आहे, ते का पैशाच्या ताकदीवर केलं नाही ना, ते कर्तृत्वावर केलं आहे, मेरिटवर केलेलं आहे. आम्ही ते मेरिट मानतो या महाराष्ट्रातलं. आणि नवीन राज्यकर्ते जे केंद्रात आणि महाराष्ट्रात आलेले आहेत ते मेरिट संस्कृती मानायला तयार नाही. ते फक्त पैसा, भ्रष्ट मार्गानं जो पैसा त्यांच्याकडे येतो त्या माध्यमातून राजकारण करू इच्छितात, मतं विकत घेऊ इच्छितात, निवडून आलेले आमदार खासदार विकत घेऊ इच्छितात.
मला वाटतं महाराष्ट्रामध्ये हे फार काळ लोकांनी चालवू नये.
बरं, आता ठाकरे ब्रँडची चर्चा झालीच म्हणून खरंच युती जाहीर कधी होणार? सगळ्यांना तीच उत्सुकता आहे. आता सगळं तुम्ही म्हणता की सगळं झालं, नाशिकच्या मेळाव्यात तुम्ही म्हणालात की आता आलोय एकत्र, आता काय राहिलंय वगैरे, तर कधी जाहीर, खुलेआम कधी जाहीर करणार?
करतील ना. आता महानगरपालिकांच्या निवडणुका ज्या आहेत, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, त्या डिसेंबरपर्यंत त्यांना पूर्ण कराव्या लागतील असं सर्वोच्च न्यायालयानं सांगितलं.
हो
आता जर माननीय उद्धव ठाकरे किंवा माननीय राज ठाकरे हे एकत्र येण्याचं जर त्यांनी नक्की केलं असेल आणि दोन पक्ष एकत्र होऊन निवडून
असेल म्हणजे तुम्हाला माहित असेल ना राऊत साहेब, फार तुम्ही असा विचार करू नये.
<laughs>
आता सगळं झालं नसेल तर आतमधल्या गोष्टी सांगाव्यात तुम्ही.
नाही ना करतील ना, करतील. प्रत्येक गोष्टीला एक योग्य वेळ यावी लागते. आता उद्या दसरा मेळावा आहे शिवसेनेचा, त्याच्यामध्ये काही संकेत द्यावे लागतील. पण मला पूर्ण खात्री वाटते आता की मराठी माणसांसाठी काम करणारे, मूळ शिवसेनेचेच असलेले, ठाकरे कुटुंबाचे घटक असलेले हे दोन्ही पक्ष भविष्यामध्ये एकत्र येतील आणि महाराष्ट्रामध्ये जो मराठी माणसाचा आवाज आपल्याला दडपलेला दिसतोय तो आवाज पुन्हा एकदा महाराष्ट्रात घुमू लागेल, याची मला पूर्ण खात्री आहे.
माझा एक प्रश्न थोडा वेगळा आहे. राज ठाकरे यांचं जर राजकीय कारकीर्द आपण बघितलं तर मुंबई, पुणे, नाशिक इतकंच ते राजकारण बघतात की काय, असा मला प्रश्न आहे.
बरं,
म्हणजे त्याच्या पलीकडे सुद्धा ग्रामीण महाराष्ट्र आहे, ग्रामीण समस्या आहेत, इथपर्यंत हा ब्रँड जाईल का राज ठाकरे राज ठाकरेंच्या व्यक्तिमत्वाकडे बघता काय?
नाही, राज ठाकरे हे एक नेते आहेत. शिवसेना जेव्हा स्थापन झाली सुरुवातीला तेव्हा लोक असं म्हणत होते की हा पक्ष मुंबईच्या सीमा ओलांडणार नाही, बरं का. आणि सुरुवातीच्या काळात ते खरं होतं की आम्ही मुंबईतच जास्त आमचा प्रभाव राहिला, ठाण्यात राहिला. पण आज ही शिवसेना जी आहे ही दिल्लीच्या सीमा पार करून गेली. दिल्ली लोकसभेचा अध्यक्ष आमचा झाला, केंद्रीय मंत्री झाले, इतके खासदार निर्माण झाले, राज्यसभा, लोकसभा, हे होत असतं. राज ठाकरे यांचा पक्षाचा आवाका जरी कमी दिसत असला तरी शिवसेनेच्या मदतीने, शिवसेना संपूर्ण महाराष्ट्रात आहे. अर्थात जिथे जिथे राज ठाकरे यांचा पक्ष आहे तिथे तिथे आम्ही त्यांच्यावर काम करू. त्यांचा पक्ष किती आहे आणि किती वाढेल हे येणारा काळ ठरवेल. पण आज या क्षणी मुंबईच्या हद्दीमध्ये त्यांचा पक्षाचे मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते आणि मतदार आहेत. आतापर्यंत हा मराठी माणूस, हा मराठी मतदार जो मूळचा शिवसेनेचाच मतदार आहे, तो स्प्लिट झाला, विभागला गेला, त्याच्यामुळे इतरांचं फावलं. आता आम्ही त्यांना ती संधी देणार नाही. मुंबई हे या महाराष्ट्राचं नाक आहे, लक्षात घ्या, हृदय आहे, सगळं आहे. मराठी माणसाची राजधानी आहे. ती जेव्हा मुंबई आमच्या हातामध्ये येईल तेव्हा देशाला कळेल की मराठी माणसाला अशा प्रकारे दडपणं सोपं नाही.
पण हाच ब्रँड, आम्ही ब्रँडचा बँड वाजवला असं मुख्यमंत्री काल,
म्हणून त्यांना बघा राजकारणामध्ये अशा आम्ही पण टीका करतो ना. आता मीही सांगितलं, आमचा ब्रँड आहे, तुमची ब्रँडीची बाटली आहे, हा तुमचं तुम्ही बघा, आमचा ब्रँडचं आम्ही बघू. बाळासाहेब ठाकरेंना इतका मोठा ब्रँड राजकारणामध्ये निर्माण झाला नाही. महात्मा गांधी आणि बाळासाहेब ठाकरे तो अजूनही चालतो. आता बाळासाहेब ठाकरेंची चिरंजीव असतील किंवा राज ठाकरेंसारखे त्यांचे पुतणे असतील, यांनी आपापल्या पद्धतीनं बाळासाहेब ठाकरेंचं कार्य पुढे नेलं. बाळासाहेब ठाकरेंचं कार्य काय एकनाथ शिंदे पुढे नेणार का फडणवीस पुढे नेणार? मला सांगा ना तुम्ही, कोण नेणार? बाळासाहेब ठाकरेंचा विचार हे ठाकरेच पुढे नेणार. एकनाथ शिंदेचा आणि ठाकरेंचा संबंध काय? एकनाथ शिंदे हा एक हायर केलेला माणूस आहे. त्याला बाळासाहेब ठाकरेंनी, Uddhav ठाकरेंनी आमदार केलं, आधी नगरसेवक केलं, मग त्याला महापालिकेत पद दिलं. ते का स्वकर्तृत्वावरती घेतलं का त्यांनी? नाही, त्याला ठाकरे ब्रँडने पद दिलं म्हणून ते झाले.
बरोबर आहे. पण तुम्ही एकीकडे विचारधारेच्या गोष्टी आता सांगताय, पण साहेब ज्या बाळासाहेब ठाकरेंनी म्हटलं होतं की काँग्रेस सोबत जाण्याची वेळ आली तर मग माझं दुकान बंद करेल, अशाच बाळासाहेब ठाकरेंचे विचार जेव्हा तोडून मोडून तुम्ही महाविकास आघाडी सोबत गेला, म्हणजे आम्ही जे करू ती विचारधारा, बाकीच्यांनी केली ती विचारधारा नाही, असं कसं होऊ शकतं?
नाही नाही तुमचं म्हणणं बरोबर आहे. बाळासाहेब ठाकरे हे एका विशिष्ट परिस्थितीत त्यांनी काही भाष्य केले आहेत. बाळासाहेब ठाकरेंनी इंदिरा गांधींना बिनशर्त पाठिंबाही दिलेला आहे. बाळासाहेब ठाकरेंनी आणीबाणीला सुद्धा पाठिंबा दिलेला आहे. बाळासाहेब ठाकरेंनी बॅरिस्टर अब्दुल रहमान अंतुलेंना पाठिंबा दिलेला आहे. तुम्हाला एका विशिष्ट काळामध्ये एका भूमिकेला विरोध करणं म्हणजे संपूर्ण विचारधारेला विरोध करण्यासारखं होत नाही. बाळासाहेब ठाकरेंनी भाजपला कमळीबाई कमळाबाई असं सुद्धा म्हटलेलं आहे. बाळासाहेबांनी भाजपवर सुद्धा टीका केलेली आहे. बाळासाहेबांनी लालकृष्ण अडवाणींना तोंडावर सांगितलेलं आहे, भारत पाकिस्तान सामना होऊ देणार नाही. असे वाद, मतभेद आणि प्रतिवाद होत असतात राजकारणामध्ये, म्हणून तेच घेऊन बसावं लागत नाही. बाळासाहेब ठाकरेंनी जेव्हा राजकारण केलं तेव्हाची परिस्थिती वेगळी होती. आज देशामध्ये काँग्रेसपेक्षाही वाईट पद्धतीने राज्यकारभार चाललाय. काँग्रेस बरी होती
बरं.
असं म्हणण्याची वेळ मी नाही, जनता जनता बोलते.
हे तुम्ही बोलताय.
आणि आणि भाजपा सत्तेवरती कशा प्रकारे आलेली आहे सध्या येते आहे हे राहुल गांधी रोज सांगतायत.
कशा प्रकारे वोट चोरी करून, पैशांचा वापर करून, ईडी सारख्या तपास यंत्रणांचा दबाव टाकून, दहशत निर्माण करून, ही या देशातली लोकशाही असू शकत नाही. या देशातल्या लोकशाहीला एक महान मोठी परंपरा आहे. त्या परंपरेचं पतन मोदी आणि शहांच्या काळात झालं. हा पक्ष भाजपा हा अटल बिहारी वाजपेयींचा भाजपा नाही आहे, लक्षात घ्या. किंवा हा आजचा राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जो आहे, हा आम्ही जो पाहिलाय संघ बाळासाहेब देवरसांच्या काळातला पाहिलाय, आम्ही रज्जू भैयांच्या काळातला संघ पाहिलाय, तो संघ आज नाहीये. आज संघ सुद्धा भारतीय जनता पक्षाचं पापातला भागीदार झालेला आहे.
आता थोडं पर्सनल आयुष्याकडे येतो मी. अनेक जण असं म्हणतात की राऊत साहेब ड्रिंक करून बोलतात, कोणी म्हणतात गांजा बिंजा असे आरोप करतात.
हम्म हो, बोलू द्या ना,
तुम्ही बाळासाहेब ठाकरेचे ठाकरे साहेबांचे सख्खे म्हणजे जवळचे कार्यकर्ते म्हणतात की त्यांच्यासोबत काम केले. बाळासाहेब ठाकरे खुलेआम मान्य करायचे जर त्यांनी एखादा ब्रँड ट्राय केला असेल वगैरे. राऊत साहेबांनी कधी काय ट्राय केलंय का?
अजिबात नाही, अजिबात नाही. मग आता माझा बोलण्यामुळे कोणाला नशा चढत असेल त्याला मी काय,
हे सुचतंच काय तुम्हाला बरोबर टाइम कुठून आलं?
माझ्या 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 बोलण्यातून अनेकदा लोकांना भांगेची नशा चढत असेल, सत्य बोलण्यामुळे काही लोकांना त्रास होतो, हा परखड बोलण्याचा त्रास होतो. आणि कसं आहे की लोकमान्य टिळक सांगायचे की चारण्याची भांग प्यायली की शंभर दीडशे आयडिया सुचतात, कल्पना सुचतात, बरं का. आम्ही त्यातले नाही, आमचं ओरिजिनल. बाळासाहेब ठाकरेंबरोबर आम्ही काम केलं आहे, आम्ही कॉम्रेड डांग्यांबरोबर काम केलेलं आहे, आम्ही जॉर्ज फर्नांडिस बरोबर काम केलेलं आहे. ही जी एक विचारांची ज्योत असते ती आमच्यापर्यंत विचाराने गेलेली. आता इतर लोकांना मला मी जे सकाळी विषय मांडतो अनेकदा किंवा लिहितो त्याला उत्तर देणं जमत नाही, मग असे आरोप करायचे, हो भांग प्यायलो ते प्यायलो ना, पण उत्तर द्या ना आम्ही जे प्रश्न मांडले ते. ठीक आहे, आम्ही भांग पिऊन बोलतोय, आम्ही चिली मोडून बोलतोय, चला, पण आम्ही ज्या भूमिका मांडतो, जे प्रश्न मांडतो त्यालाही उत्तर नाही की हे लोक भांग पिऊन बोलले. आता हिंदुत्वाचा विचार केला तर भगवान शंकर पण भांगच पि पित होते ना. महाशिवरात्रीला काय पितात हे सगळे उत्तर प्रदेशचे हिंदू समाज, काय करता त्याच्यावर बोला ना. अटल बिहारी वाजपेयी सुद्धा भांग प्यायचे, आता कसं काय त्याच्यावर तुम्ही बोला?
मला एक जाणून घ्यायचंय, तुमच्यातला पत्रकार हरवतोय का? कारण आम्हाला आम्हाला बघताना शिवसेनेचे नेते जाणवतात, शिवसेनेचे प्रवक्ते जाणवतात, शिवसेना एवढी भिनली आहे, या सगळ्यात थोडा पत्रकार जाणवत नाही.
अजिबात नाही. नाही नाही ते मी तुम्ही आता सामनाच्या कार्यालयामध्ये बसलेला आहे, लक्षात घ्या.
हम्म.
मी ते सकाळी साडेनऊला येऊन काम करतो सामनाचं, जगात कुठे असलो तरी. सामना हा शिवसेनेचा मुख्य नेता आहे असं मी मानतो. बाळासाहेब ठाकरेंनंतर सामना हाच नेता मी मानत राहिलो.
Uddhav ठाकरेंनंतर सुद्धा सामना हा महत्वाचा नेता आहे. इथून विचारांचा प्रसार होतो, महत्व आमचे विचार जातात. या जिथे तुम्ही बसलेला तिथे बाळासाहेब ठाकरे बसलेले एडिटर म्हणून, आम्ही एकत्र बसलो इकडे. आणि सगळ्यात आधी माझ्यातला पत्रकार हा कायम जिवंत राहणार ठेवण्याचा आम्ही प्रयत्न करतो. मी जे लिहितोय बोलतोय ते पत्रकार म्हणून बोलतो ना. इतकं वाचन केलंय माझ्यासारख्या माणसाने, इतकं ऐकलेलं आहे, इतकं पाहिलेलं आहे, ते बाहेर येतं. ते आतमध्ये ठेवून चालत नाही, ते बाहेर यावं लागतं.
शेवटचे दोन प्रश्न मी विचारतो. शिवसेना शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरती परत रस्त्यावर राज्यभर उतरणार का? कारण आंदोलन सध्या उद्योगपतींच्या विरोधात होत आहेत, पण शेतकरी हा एक मूळ गाभा आहे या देशाचा, या राज्याचा. त्यांच्यासाठी फार ग्रामीण भागात
बघा, शेतकरी हा देश कृषी कृषी प्रधान आहे आणि महाराष्ट्र हा सगळ्यात जास्त कृषी प्रधान आहे. महाराष्ट्रामधली सहकार चळवळ असेल, शेतीविषयक काम असेल, जे या राज्याने केलं आहे ते देशात इतर लोकांनी फार कमी केलं. म्हणजे अगदी पंजाबराव देशमुख जे कृषी मंत्री होते त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा कृषी मंत्री शरद पवार, त्यांनी दहा वर्ष कृषी मंत्रीपद सांभाळलं आणि शेतीमध्ये अनेक मोठे प्रयोग केले. पण दुर्दैवानं शेतकऱ्यांच्या आत्महत्या आणि शेतकऱ्यांची अवहेलना या राज्यातच जास्त होते. या राज्यात आता मी मगाशी पाहत होतो, या राज्याचे जे डेप्युटी सी एम आहे एकनाथ शिंदे, ते असं म्हणाले, त्यांना प्रश्न विचारला की तुमचा चेहरा असा टवटवीत कसा? तर त्या महान माणसाने असं उत्तर दिलं की मी माझ्या शेतावर जाऊन शेती केली की माझा चेहरा टवटवीत होतो. मग अशी कोणती शेती आहे डेप्युटी सीएमची की तिथे शेती केल्यावरती या शेतकऱ्याचा चेहरा टवटवीत होतो? त्याचं बियाणं थोडं आमच्या शेतकऱ्यांना द्या महाराष्ट्रातल्या, जे आत्महत्या करतायत, जे आक्रोश करतायत. काल पावसामध्ये पुरात ज्यांची शेती वाहून गेली आणि ते चिखलामध्ये आक्रोश करत होते, हा तुमच्या शेतावरती हेलिकॉप्टर उतरतं आणि तुम्ही शेती करता, त्यांचं काय? त्यांना सुद्धा जरा टवटवीत राहू द्या ना. शेतकऱ्यांचे प्रश्न फार गंभीर आहेत आणि शेतकरी जर या राज्यात जगला नाही तर अदानीसारखे उद्योगपती या जमिनी ताब्यात घेतील, जंगल ताब्यात घेतील आणि या महाराष्ट्राचं संपूर्ण जे सत्व आहे, कृषी असेल, सहकार असेल, ते नष्ट होईल. म्हणून शेतकरी टिकलाच पाहिजे, कष्टकरी टिकला पाहिजे, सर्वच प्रकारचा कष्टकरी श्रमिक, मग मुंबईतला असला तरी, मुंबईतला कामगार वर्ग जो होता त्या कामगार वर्गानं स्वातंत्र्याची चळवळ लढली, त्या कामगार वर्गानं महाराष्ट्राचा लढा दिलेला आहे आणि त्याच कामगार वर्गाने शिवसेना स्थापन केली आहे.
ज्या दिवशी कष्टकरी संपेल त्या दिवशी महाराष्ट्राचा लढाऊ बाणा संपेल, शेतकरी संपेल तर लढाऊ बाणा संपेल. म्हणून शेतकऱ्यांना जगवलंच पाहिजे.
अगदी अगदी. या सगळ्या ह्याच्यात मला एका गोष्टीचा अभिमान आहे की मी दिव्यांग घटकाचं प्रतिनिधित्व करतो.
हो,
पण आज देशाच्या स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षाच्या एकीकडे बाता मारल्या जात असताना अजूनही दिव्यांगांना राजकीय प्रतिनिधित्व मिळालेलं नाही. राऊत साहेब राज्यसभेत आहेत, तिकडे दिव्यांगांचा आवाज कधी उसळणार का?
असं आहे की आपले जे प्रधानमंत्री आहेत त्यांनी एक उत्तम शब्द दिला, दिव्यांग.
तो अर्थ नाही सर, दिव्यत्व नाही आमच्यात, आम्हाला एक म्हणायचं
मी मी असं म्हणतोय की त्यांनी दिला, ते नावं बदल बदलण्यात फार पटाईत आहेत राज्यकर्ते, हा, पण त्यांचे जे हक्क आहेत, त्यांना जे अधिकार आहेत, त्यांच्यासाठी जे काही करायचं आहे त्या संदर्भात त्या खात्याचं मंत्रालय स्वतः दिव्यांग झालेलं आहे. मूक बधीर आणि अंध आहे, त्यांना काहीच कळत नाहीये काय केलं पाहिजे या वर्गासाठी. अनेक नेते आहेत, आता अनेकदा बच्चू कडू या विषयावर ते आंदोलन करतात. मी त्यांना एकदा विचारलं, आंदोलन करून तुम्ही काय करणार? तुम्ही सरकारमध्ये होता, हा, तुम्हीही अनेकदा सरकारच्या पालख्या वाहिलेल्या आहात. एक कॅबिनेट जी आहे ही फक्त दिव्यांगांसाठी घ्या, एक कॅबिनेट, एक कॅबिनेट फक्त दिव्यांगांच्या प्रश्नावरती घेऊन त्या दिवशी तुम्ही सगळे आदेश पारित करा की हे व्हायलाच पाहिजे. तुम्ही लाडक्या बहिणींसाठी करता, ते मतं देतात, हा, तुम्ही शेतकऱ्यांचे सुद्धा कर्ज माफ करतात, मला मतं हवी आहे. मग या महाराष्ट्रातला दिव्यांग किंवा देशातला दिव्यांग जो आहे, जो संघर्ष करतोय जगण्यासाठी, त्यांच्यासाठी तुम्ही कठोर असे निर्णय घेऊन त्याची अंमलबजावणी का करत नाही, हा माझा प्रश्न कायम आहे. आणि हा विषय असा नाही की आम्ही मांडलेला नाही, आम्ही मांडत असतो, अनेक लोकही मांडतात तो विषय, पण त्याला चालना मिळत नाही. कारण शेवटी लोकशाहीमध्ये संख्येला महत्व आहे, डोक्यांना महत्व आहे.
वोट बँक. हा, तोच मुद्दा. अगदी. शेवटचा आता खरंच एक काही नेत्यांची नावं सांगतो, त्यात सुधारणेला वाव असलेला एक गुण आणि एक चांगला गुण. <laughs> नरेंद्र मोदी,
नरेंद्र मोदी सुधारण्यापलीकडे गेले तो.
Uddhav Thackeray
Uddhav ठाकरेंवरती आता असं आहे की मी त्यांच्यावरती काय बोलणार
sir. एक चांगला एक वाईट असं नाही, तुम्ही परखड बोलतात.
नाही, नाही, त्यांचा, त्यांचा चांगला गुण असा आहे की ते कमालीचे संयमी आहेत, आणि त्यांचा वाईट गुण असा आहे की ते नको तितके संयमी आहेत.
काय पॉलिटिकल उत्तर आहे.
<laughs>
शरद पवार साहेब,
शरद पवार जे आहेत की त्यांनी नक्कीच राज्याचं नेतृत्व उत्तम प्रकारे केलं, पण देशाचं नेतृत्व करण्याची वेळ आली तेव्हा ते अनेकदा मागे हटले.
राज ठाकरे,
राज ठाकरेमध्ये काम करण्याची प्रचंड क्षमता आहे, लोकप्रियता आहे. पण मला असं वाटतं अनेकदा या राज्यातल्या राजकारण्यांनी त्यांचा वापर केला, तो त्यांनी टाळायला हवा.
तुमचं ज्यांच्यावर सर्वाधिक प्रेम आहे असे देवेंद्र फडणवीस.
नक्कीच माझ्या त्यांच्यावर प्रेम आहे, असं नाही का मी त्यांच्यावर काम केलेलं आहे. अत्यंत तरुण वयात त्यांना संधी मिळाली, त्यांना संधीचं सोनं करण्याची उत्तम संधी होती, ती त्यांनी गमावली.
रावसाहेब, असंच परखड बोलत राहा, कारण ते अनेक प्रेक्षकांनाही आवडतं, आम्हालाही आवडतं. आज आम्हाला वेळ दिला त्यासाठी खरंच खूप धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
तर नेहमीच्या स्वभावाप्रमाणे अतिशय दिलखुलास आणि अतिशय मनमोकळेपणाने त्यांनी वेळ दिला. सगळ्यात महत्वाचं म्हणजे जी नवीन पिढी पत्रकारितेच्या क्षेत्रात येते अशा पिढीला देखील त्यांनी, म्हणजे मी आता एक सांगायला नको पण सांगतो की एक मेसेज साधा त्यांना ड्रॉप केला होता की मला असं असं इंटरव्ह्यू पाहिजे आणि त्यांनी तो अप्रोच दाखवला. मला वाटतं असं राजकारण, असे राजकारणी निश्चितपणानं महाराष्ट्राचं एक प्रतिनिधित्व करू शकतात. आज इथेच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा नव्या युगातला नवा मीडिया, Gaurav Marathi.